जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुसेगावला श्री सेवागिरी महाराज यांच्या सत्याहत्तरव्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य दिव्य पुसेगाव हिंदकेसरीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासुर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व घोटचा छोटा सर्जा गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक नऊमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक सहामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरने व घोटच्या छोट्या सर्जाने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये बकासूर व घोटचा छोटा सर्जा प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.